राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार पुण्याच्या जमीन घोटाळा प्रकरणात झी 24 तासने प्रकरण काढलं होतं. मात्र दोन लोकांवर गुन्हे दाखल झालेले, मात्र अद्यापही पार्थ पवारवर गुन्हा दाखल केला. झी 24 तासने सगळ्यात आधी बातमी दाखवली आणि वाचा खोडली होती. कसं बघताय याकडे आपण?
नाही, झी 24 तासचं मी अभिनंदन करतो, परंतु बघा, चोर सोडून संन्यासाला फाशी. 99% त्या ठिकाणी भागीदार असलेल्या पवार कुटुंबियातल्या पार्थ पवारवर गुन्हा नाही आणि नाम मात्र दोन अधिकारावर गुन्हा करत त्या ठिकाणी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय. आणि ही अपेक्षा नाहीच आहे भाजपाकडे, ती नैतिकता राहिलेली नाहीये. 70,000 कोटीचा घोटाळा बैलगाड्यात पुरावे घेऊन देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी जो मोर्चा काढला तो महाराष्ट्राने बघितला नाही का? तुम्ही त्या मुद्द्यावर सत्तेत आला. ज्यांनी आदर्शचा घोटाळा केला त्या अशोक चव्हाण तुमच्या मांडीला मांडी लावून बसला. एका बाजूला अशोक चव्हाण, एका बाजूला तुमचे अजितदादा आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्या भुजबळ आरोप करता त्यांना पण घेऊन बसतात. कोणती नैतिकता आहे? कोणता तुमचा भ्रष्टाचार? कोणती तुमची जी आपण ज्याला म्हणतो घराणेशाही, हा काय तुम्हाला नैतिकता राहिली आहे? पण याला सगळ्या संदर्भात लोक संयमाने घेत होते. लोकांना अपेक्षा होती जाऊ द्या कुठेतरी बदल घडेल, काही करतील, पण आज मात्र पूर्णपणे त्याचा आपण ज्याला म्हणू की अतिरेक झाला आहे. आणि म्हणून निश्चित आमच्यासारखे आम्ही कर्जदार नाही, आम्ही जामीनदार, आमच्यावर गुन्हे आणि तिकडे बँका बुडवणारे गिरीश महाजनांना मी BHRचं बोललो, 3 दिवसात गुन्हा दाखल झाला ना आमच्यावर लगेच. कसं झोमलं आता? हा सोडणार थोडी आम्ही तुम्हाला. सुरुवात आहे इथं अजून. हा रेमंडच्या लोकांना जर तुम्ही 30 दिवसाच्या आत नोकरी दिली तर बरं आहे, नाहीतर त्या कुटुंबियांसोबत इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात गिरीश महाजनांच्या कार्यालयासमोर त्या कुटुंबियांना घेऊन मी उपोषण करणार आहे. आता न्याय द्या का म्हणून तुम्ही एका जातीला तुम्ही टार्गेट करतायत, पोटावर का मारतायत तुम्ही? हा पाठीवर मारलेलं सहन करून घेऊ एक वेळ, परंतु ही अनाचारी, दुराचारी, अत्याचारी ही जी प्रवृत्ती ना, ही मात्र गिरीश महाजनांची पोलखोल त्या ठिकाणी झाली. त्यामुळे माझी त्यांना सूचना वजा विनंती की आदरणीय भाऊ, पापाचा गडा भरला आहे तुमचा, तुम्ही थोडं संयमाने घ्या, अन्यथा तुम्हाला रात्री झोप येणार नाही आणि ते कृत्य जेव्हा अंगलट येतील ना तेव्हा पळता होईल थोडी होईल.